नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो. आजचा व्हिडिओ सुप्रियाताई सुळे यांच्यावरती असणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरू करा. पहिल्या पॉईंटमध्ये आपण त्यांचं वैयक्तिक माहिती पाहूयात, म्हणजे पर्सनल माहिती पाहूया. सुप्रिया सुळे यांचा जन्म भारतीय राजकारणी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्या पोटी तीस जून एकोणीसशे एकोणसत्तर रोजी पुण्यात झाला. त्यांचे शिक्षण मुंबईतील जय हिंद कॉलेजमध्ये झाले. त्यांनी सूक्ष्मजीवशास्त्र विषयावर बी एस सी पदवी घेतली आहे. चार मार्च एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी सदाचंद भालचंद्र सुळे यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यांना एक मुलगा विजय आणि एक मुलगी रेवती ही दोन अपत्ये आहेत. लग्नानंतर त्यांनी कॅलिफोर्नियामध्ये काही काळ घालवला, जिथे त्यांनी you see बर्कलेमध्ये जलप्रदूषणाचा अभ्यास केला. त्यानंतर त्या इंडोनेशिया आणि सिंगापूरला गेल्या आणि नंतर मुंबईला परत आल्या. या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या भारतीय राजकारणी आहेत. सध्या त्या बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सतराव्या लोकसभेतील खासदार आहेत. त्यांनी यापूर्वी पंधराव्या आणि सोळाव्या लोकसभेत खासदार म्हणून काम केले आहे. दोन हजार अकरामध्ये त्यांनी स्त्री ब्रह्महत्येविरोधात राज्यव्यापी मोहीम सुरू केली. अलीकडेच त्यांना सामाजिक सेवेसाठी ऑल लेडीज लीगतर्फे मुंबई महिला ऑफ the decade achieve पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. आणखी एक गोष्ट मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती येता, व्हिडिओ बघून जाता, पण सबस्क्राईब करायला मात्र विसरून जाता. सो तुम्ही तसं करू नका. चॅनलवर जर नवीन आला असाल तर आणि सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्या चॅनलवरती अजून व्हिडिओ आहेत, सो तुम्ही तेही पहा. चला तर व्हिडिओमध्ये पुढे वळूयात. या पॉईंटमध्ये आपण या पॉईंटमध्ये आपण त्यांचा राजकीय जीवन प्रवास खूपच शॉर्टमध्ये पाहूयात. जास्त वेळ न घालवता चला चालू करूया. सुप्रिया सुळे सप्टेंबर दोन हजार सहामध्ये महाराष्ट्रातून राज्यसभेवर निवडून आल्या होत्या. त्या मुंबईतील नेहरू सेंटरच्या विश्वस्त आहेत. त्यांनी स्त्री ब्रह्महत्येविरोधात राज्यस्तरीय मोहिमेचे नेतृत्व केले. या मोहिमेत पदयात्रा, महाविद्यालयीन कार्यक्रम, स्पर्धा इत्यादींचा समावेश होतो. दोन हजार बारामध्ये सुळे यांच्या नेतृत्वाखाली तरुणींना राजकारणात व्यासपीठ देण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस या संघटनेची स्थापना करण्यात आली. अनेक महिन्यांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात स्त्रीभूषण, गर्भपात, हुंडा पद्धती आणि सर्वसाधारणपणे महिला सक्षमीकरणावर भर देणारे अनेक मोर्चे त्यांनी काढले आहेत. लोकसभेच्या सदस्या म्हणून सुळे यांना त्यांच्या संसदीय कार्यासाठी ओळखले जाते. अनेक वेळा लोकसभेतील सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या खासदारांपैकी एक म्हणून त्या उदयास आल्या. हा व्हिडिओ इथंच थांबवूयात आणि कमेंटमध्ये तुमची प्रक्रिया नक्की कळवा मित्रांनो. धन्यवाद.